विहीर खोदण्याचं काम सुरू असताना जिलेटिनच्या स्फोटात तिघांचा मृत्यू झाल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवळीत घडली आहे. या स्फोटात 3 जण ठार झाले तर तिघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर Sahyadri hospital Pune, medical hospital Shrigonda या ठिकाणी उपचार सुरू आहेत. घटनास्थळी बॉम्ब पथक आणि फॉरेन्सिक लॅबच्या पथकाने भेट देऊन 45 डेटोनेटर ताब्यात घेतले आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवळीत या ठिकाणी बसस्थानकापासून काही अंतरावर शेडगाव रोड नजीक वामन रणसिंग यांच्या गट नंबर 133मध्ये नवीन विहिरीचे काम चालू होते. त्या विहिरीत काम करत असताना सुरुवातीला जॅकॅम्बरच्या जेलेटिन साठी छिद्रे घेण्यात आली. या छिद्रांमध्ये जेलेटिनच्या कांड्या भरल्यानंतर बऱ्याच वेळाने पाणी साचल्यावर पाणी काढण्यासाठी त्या विहिरीमध्ये मोटार सोडली असता मोटार फॉल्टी असल्याने जिलेटिनच्या कांड्यांना विद्युत प्रवाह मिळून कांड्यांचा स्फोट झाला. या स्फोटात विहिरीत असलेले 4 जण बाहेर फेकले गेले. यामधील सूरज चुसुफ इनामदार वय 25, गणेश नामदेव वाळुंज वय 36 टाकळे कडेवळीत, तसेच नागनाथ भालचंद्र गावडे वय 29 राहणार बारडगाव सुद्रिक तालुका कर्जत हे मयत झाले असून सुलेमान इनामदार याची परिस्थिती चिंताजनक असल्याने त्यास पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले असून विहिरीबाहेर उभे असलेले जमीन मालक वामन गेना रणसिंग वय 70 वर्ष आणि त्यांचे मित्र रवींद्र गणपत खामकर यांना न्यू मेडिकेअर हॉस्पिटल श्रीगोंदा येथे उपचारासाठी दाखल केले असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. टाकळी कडेवळीत येथील संजय शामराव इथापे यांनी वामन रणसिंग यांच्या शेतातील विहिरीचे काम करताना मजुरांना कोणत्याच प्रकारची सुरक्षा पुरवली नाही. तसेच ब्लास्टिंग करणारे प्रशिक्षित फायरर उपलब्ध नसताना स्फोटकांचे काम अत्यंत धोकादायक असल्याची माहिती असून देखील कामगारांना सदरचे काम करण्यास भाग पाडून त्यांच्या मृत्यूस तसेच वामन रणसिंग, रवींद्र खामकर, सुलेमान इनामदार यांच्या गंभीर दुखापतीस कारणीभूत असल्याप्रकरणी संजय शामराव इथापे यांच्याविरोधात भारतीय दंडविधान कलम 304, 285, 286, 337, 338 सह बारी अधिनियम 1908 चे कलम 3, 4, 5, 6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.